महाशिवरात्रीच्या पावन पर्वाच्या पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोंडेश्वर मंदिर येथे भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. येथे भव्य यात्रा महोत्सव आणि विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून शिवभक्तांसाठी हा महोत्सव श्रद्धा, भक्ती आणि अध्यात्माचा संगम ठरणार आहे. या संपूर्ण यात्रा महोत्सवाची सविस्तर माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
अमरावतीपासून अवघ्या काही अंतरावर असलेले तीर्थक्षेत्र कोंडेश्वर मंदिर महाशिवरात्री निमित्त भक्तिमय वातावरणाने न्हावून निघणार आहे. येथे शुक्रवार सात फेब्रुवारी ते सोमवार सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत भव्य यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या संपूर्ण कालावधीत मंदिर भाविकांसाठी खुले राहणार आहे. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त दररोज पहाटे ज्ञानेश्वर महिला भजन मंडळी गोपालनगर अमरावती यांच्या वतीने काकडा आरती संपन्न होणार असून यामुळे पहाटेपासूनच मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण होणार आहे. तसेच दररोज दुपारी अकरा ते एक या वेळेत विविध भजन मंडळाच्या वतीने भक्तिसारपूर्ण भजन कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रा महोत्सवाचे विशेष आकर्षण ठरणार आहे संगीतमय भागवत कथा. ही भागवत कथा शनिवार सात फेब्रुवारी ते शुक्रवार तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दररोज दुपारी एक ते सायंकाळी पाच या वेळेत आयोजित करण्यात आली आहे. या कथाचे श्रवण भाविकांना सुप्रसिद्ध कथावाचक हरिओम महाराज यांच्या मधुर वाणीतून अनुभवता येणार आहे. या संपूर्ण यात्रा व धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घेण्यासाठी परिसरातील तसेच दूरवरून येणाऱ्या भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
सकाळी तीन तीस वाजता श्रीचा अभिषेक अध्यक्ष व सर्व विश्वस्त कोंडेश्वर संस्थान यांच्या हस्ते करण्यात येईल. रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी सव्वीस सकाळी सहा वाजतापासून ते सोमवार सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे मध्यरात्री दोन वाजेपर्यंत मंदिर दर्शनाकरिता खुले राहील. सोमवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ तीस ते बारा हरिभक्त परायण श्री सोपान महाराज गोडबोले बडनेरा यांचे गोपालकाल्याचे कीर्तन राहील. त्यानंतर दुपारी बारा तीस ते तीन तीसपर्यंत भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या सर्व भक्तिमय कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री कोंडेश्वर संस्थानच्या वतीने करण्यात आले. यात्रेच्या सोयीच्या दृष्टीने यात्रेतील दुकानाकरिता प्लॉट वितरण गुरुवार दिनांक बारा दोन सव्वीस दुपारी बारा सव्वीस वाजता सुरू होणार आहे. यासाठी यात्रा प्रमुख बंडू सतरनकर, सुरेशभाऊ तेटू, आशिष अग्रवाल, पंकज हटवार, प्रफुल्ल कदम, सुशांत बारापात्रे, अविनाश तेटू, अंकुश पकडे, प्रवीण दातीर, संपर्क यांच्याशी संपर्क साधावा.
निश्चितच महाशिवरात्रीच्या निमित्ताने कोंडेश्वर मंदिरातील हा यात्रा महोत्सव भक्तांसाठी एक अविस्मरणीय आध्यात्मिक अनुभव ठरणार आहे. आपणही या पावन सोहळ्यात सहभागी होऊन शिवकृपेचा लाभ घ्यावा.